मला ना घर सजवायला खूप आवडतं. मलाच नाही, मला माहिती आहे सर्वच हाऊसवाईफला घर सजवायला फार आवडतं. पण प्रॉब्लेम केव्हा येतो माहीत आहे का? म्हणजे आता घर सजवायच्या वस्तू किती महागड्या असतात. प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीसाठी हात पसरावा लागतो. हट्ट करून, भांडून, रडूनही जे आहे बऱ्याचदा वस्तू मिळत नाहीत. अशा वेळेस मी काय करते, ज्या काही गोष्टी भंगारात टाकलेल्या असतात त्यांचाच यूज करते आणि माझं घर सजवते. म्हणजे इथे बघा ना, हे कुकरचे डबे आहेत साधे, 3-4 होल पडलेले आहेत, त्यामुळे ते काही यूज होत नव्हते. मग काय डोक्यात खुरापत आली, त्या डब्यांना काय केलं, रँडम असे झाकणं होते माझ्याकडे, लीड होते, ते एमसीलच्या मदतीने चिपकवलेत. वॉलपुट्टी घेतली, पाण्याच्या मदतीने छान डो तयार केला आणि बघा छान असे फ्लॉवर्स वगैरे असे वेगवेगळ्या डिझाईन या दोन्ही डब्यांवर तयार केल्यात. पेंटिंग करण्यासाठी इथे मी ऑइल पेंटच यूज करत आहे. बघा हेच काम जर तुम्ही क्ले आणि ॲक्रेलिक कलरनं केलं असताना खूप महागात पडलं असतं, पण ऑइल पेंटने आणि वॉलपुट्टीने बरंच स्वस्तात पडतं. हां, पण मेहनत जरा जास्त घ्यावी लागते, कारण बघा वॉलपुट्टी आणि ऑइल पेंट दोघंही सुकायलाही बराच वेळ घेतात आणि मेसही जरा जास्तच पसरवतात. पण रिझल्ट इतका सुंदर येतो, सोबत घर इतकं सुंदर दिसतं की कायच सांगावं. आणि याचा उपयोग तुम्ही खूप वेगवेगळ्या प्रकारे करू शकता. एकतर टेबलवर असं छान सजवून ठेवू शकता, as a candle holder, flower basket, planter stand, planter, किचनमध्ये व्हेजिटेबल ठेवण्यासाठी, छान छान अशा काचेच्या बॉटल ठेवण्यासाठी, फ्रूट बास्केट म्हणूनही याचा उपयोग आपण करू शकतो.